तर ज्यांची ज्यांची भीती त्या सर्वांना तुरुंगवास झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव न घेता संजय राऊतांनी घणाघात केलाय. संजय राऊत यांनी हा घणाघात केलाय. ज्यांची ज्यांची भीती त्या सर्वांना तुरुंगात टाकलं गेलं आहे असं राऊतांनी म्हटलंय.
ज्यांची ज्यांची भीती वाटत होती, कंसाला ज्यांची ज्यांची भीती वाटत होती त्या सगळ्यांना त्यांनी तुरुंगात टाकलं होतं. अगदी देवांना सुद्धा तुरुंगात टाकलं होतं कंस मामाने. शेवटी त्याच तुरुंगात श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि त्या श्रीकृष्णाने कंसाचा वध केला. या देशामधली परिस्थिती नेमकी त्याच पद्धतीची आहे. आमच्या कंस मामाला भीती वाटते सगळ्यांची आणि ज्याची भीती वाटते त्या सगळ्यांना तो तुरुंगात टाकतो.
असा अशा लोकांना जनता धडा शिकवेल. जेव्हा चार जूनला निकाल येतील त्या दिवशी त्यांना कळेल की आपल्या बोलण्याचे काय परिणाम झाले आहे. विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींच्या विरुद्ध बोलणे, जहरी टीका करणे, याचा बदला जनता मशीनमधून घेतल्याशिवाय राहणार नाही.